नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर नगरपरिषद भरती दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या रिझल्टबाबत अपडेट आहे की तुमचा निकाल आणि नियुक्ती कधी लागणार आहे, त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि जागावाढ संदर्भातही अपडेट समोर आलेली आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी पहा मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता, सर्वात अगोदर तुम्ही खालचा पॉईंट या ठिकाणी पहा. आज डी एम ए ऑफिसला भेट दिल्यानंतर समजलेली माहिती म्हणजे ऑफिसकडून मिळालेली माहिती आहे असं आपल्याकडे या ठिकाणी मेसेजद्वारे प्राप्त झालेलं आहे. तर यामध्ये पहिलाच महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे की शंभर टक्के जागावाढ होणार नाही. तर याबाबत कोणतंही ऑफिशियल नोटीस जे आहे ते अद्याप प्राप्त झालेलं नाही, म्हणून आपण या ठिकाणी शंभर टक्के तर म्हणू नये, पण जागावाढ संदर्भात आता कसलीही चित्र आपल्याला दिसत, दिसत नाहीये. जागावाढ जर व्हायची असती तर आतापर्यंत झालेली दिसली असती आपल्याला, पण जागावाढ संदर्भात कोणतीही नोटीस, शॉर्ट नोटीस किंवा माहिती विभागाकडून प्राप्त झालेली नाही. जागावाढ होणार आहे त्या संदर्भातही नाही आणि होणार नाही या संदर्भातही कोणतीही अपडेट जी आहे ती प्राप्त झालेली नाही. पण या ठिकाणी ऑफिसला काही जणांनी भेट दिलेली आहे आणि त्यांना असं सांगण्यात आलेलं आहे की जागावाढ होणार नाही. तर यावर विश्वास ठेवायचा की नाही हे तुमच्यावर डिपेंड आहे. नंतर पहा, दुसरं आहे निवड यादी आणि वेटिंग लिस्ट लावून निकाल लागणार आहे. म्हणजे एक तर निवड यादी लागेल आणि दुसरं वेटिंग लिस्ट लागणार आहे. नंतर म्हणजे दोन्ही, एक निवड यादी लागणार आहे आणि वेटिंग लिस्टही लागणार आहे, हे दोन्ही मिळून तुमचा निकाल जो आहे तो घोषित केला जाईल. मुख्य सचिव यांच्याकडे निकाल आता लावता येईल का यासाठी फाईल पाठवण्यात आली आहे. इलेक्शन कमिशनने परवानगी दिल्यावर निकाल लागेल. आपल्याला माहितीच आहे की शिक्षक भरतीला पवित्र पोर्टलद्वारे जी शिक्षक भरती घेण्यात आली होती त्याला इलेक्शन कमिशनने परवानगी दिली आहे आणि आता शिक्षक भरतीचे जे नियुक्ती आहे ते देता येतात, पण फक्त कोणत्या जिल्ह्यातील ज्या ज्या जिल्ह्यामध्ये परीक्षा पार पडलेली आहे त्या ज्या ज्या जिल्ह्यामध्ये इलेक्शन पार पडलेले आहेत त्या ठिकाणी नियुक्ती देता येते. तर इथे नगर परिषदची जी भरती आहे ती संपूर्ण महाराष्ट्रात घेण्यात आलेली होती. तर आता या संदर्भात इलेक्शन कमिशन परवानगी देणार आहे किंवा नाही त्यावर डिपेंड राहील. इलेक्शन कमिशनने जर परवानगी दिली तर निकाल लागतील किंवा आचारसंहिता संपल्यावरच निकाल लागणार आहे. निकाल म्हणजे काय, निवड यादीच तुमची लागेल. तर ती कधी लागणार आहे, एक तर इलेक्शन कमिशनने परवानगी दिली किंवा आचारसंहिता संपल्यानंतर. त्यानंतर पहा मित्रांनो, पाचवा पॉईंट आहे की निकाल लागल्यानंतर एका महिन्यात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा रिझल्ट हा येऊ शकतो तर तुमचे डॉक्युमेंट तयार असणं गरजेचं आहे, कारण की निकाल लागल्याच्या एक महिन्यानंतर डॉक्युमेंट जे आहे ते होणार आहे आणि नंतर एका महिन्यात जॉईनिंग मिळणार आहे. म्हणजे एक महिना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आणि एका महिन्यानंतर तुम्हाला जॉईनिंगसुद्धा मिळेल. तर ही संपूर्ण माहिती ऑफिसला भेट दिल्यानंतर समोर आलेली आहे असा मेसेज आपल्याकडे प्राप्त झालेला आहे. तर या संदर्भात आणखी जर काही नवीन अपडेट आली तर ती तुम्हाला दिली जाईल. या व्हिडिओमध्ये आपण थांबूया. धन्यवाद.